नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत भाग बारामध्ये शेतकऱ्याच्या आपण आता मुलाखत घेतलेली आहे. प्लॉट पण शेतकऱ्याचा आणि ॲडिओ पण शेतकऱ्याचा घेतलेला आहे. आपण जे कन्सल्टिंग केलं तर त्याचे सुंदर असे रिझल्ट आपण शेतकऱ्याला काढून दिलेले आहेत. महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करताना शेतकऱ्यांची बोलती प्रक्रिया आपण मुलाखतीच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर ठेवत आहे. मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेली बोलती प्र प्रतिक्रिया पहा. धन्यवाद.
जयवंत गोरख बिले, पाचेगाव बुद्रुक. पंच मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एक्क्याण्णव.
बर, व्हरायटी व्हरायटी
दहा दहा त्र्याण्णव वराटे.
बर बर किती क्षेत्र आहे तुमचं हे?
क्षेत्र आहे एकर.
बर बर की आता ही कन्सल्टिंगला आपल्याकडे पहिल्या दिवशीपासून आहे का कसा आहे तुमचा प्लॉट?
पहिल्या दिवशी बसूनच आहे की.
बर बर आता प्लॉटमध्ये काय अडचण, कसं काय काय बाकीची तुम्हाला काय म्हणत होती आणि आता काय प्लॉटमध्ये कंडिशन आहे?
मला शेजारी म्हणायची वांगी लावू नको, त्याला आळी लय आहे, ही होते आणि रोज फवारायला लागते, आळी आवरत नाही.
बर.
हा, मग ती तुमच्या कल्टिवेशनमुळं आळी ही सगळी थांबलेली आहे.
हम्म.
मी आता सातशे वीस किलो माल घालवला तर एक अं, पाच किलो किडकं निघाले, फक्त पाच किलो.
बर, म्हणजे टक्केवारीत पण आपल्याला मोजता येत नाही एवढं कमी किडकं निघाले.
हो.
बर बर आणि तुमच्या ते शेंडाळी तेन कुठला कशाचा त्रास झाला ना तुम्हाला आता लागणीपासून? आणि
मला त्रासही कुठलाच आला नाही, कुठलाच नाही.
बर, आणि खर्चाचं प्रमाण पहिला तुम्ही शेत औषध दुकानदाराला असू दे किंवा एकामेकाच्या चर्चेप्रमाणे करत होता आणि आपल्याकडे कन्सल्टिंगला आल्यावर खर्चाचं प्रमाण कसं वाटलं तुम्हाला?
खर्चा का प्रमाणे एकदम तंतोतंत बसले, त्यामुळे काही लय अडचण नाही.
म्हणजे वांगी शेती परवडत्या का स- हं.
दराच्या मानानं दराच्या मानानं परवडते खर्च.
ते ना वांगी शेती परवडत्या का सगळाच खर्च औषधला जाते, तुम्हाला पैसे शिल्लक राहत नाही, असं काय होतंय?
नाही नाही, परवडते शेती एक नंबर परवडते वांगी.
म्हणजे माझ्या मार्गदर्शनाप्रमाणे केलं तर तुम्हाला काही पैसे शिल्लक राहतात.
तुमच्या मार्गदर्शनानं केलं तर पैसे शिल्लक राहते, दुकानदाराच्या मा- मार्गदर्शनानं केलं का काय लागत.
<laughs> बर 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 म्हणजे माझ्या आता आपल्या मार्गदर्शनानं करायला तुम्ही समाधानी आहे. आपण इथून तुमचा प्लॉट आपण काय कन्सल्टिंग केला नाही, ऑनलाईनच केलेला आहे, मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही फोटो टाकलेले आहेत.
हो, होय की होय.
हां, आपण काय प्रत्यक्ष प्लॉटला तुमच्या व्हिजिट दिलीच नाही अजून.
होय होय होय.
तरी सकट तुम्हाला कुठलीही अडचण जाणवली काय? आता किती दिवस झाले प्लॉटला?
प्लॉटला आज बासष्ट सहावा दिवस चालू आहे.
हां, आणि प्लॉट कितव्या दिवशी चालू झाला तुमचा?
पंचेचाळीसाव्या दिवशी.
बर, त्याबद्दल काय म्हणायचं, प्लॉट लवकर चालू झाला का लेट चालू झाला?
लवकर झाला चालू, लवकर.
बर, नाहीतर पहिला चालू व्हायला किती दिवस लागत होता?
इथं माझ्या जोडदार ही लावती ते अजून त्याचा भोईत वर नाही अजून, आता कुठं तर फुलकळी लागायला लागली त्याला.
म्हणजे ते तुमच्या संघच प्लांटेशन केलेले आहेत.
हा, त्यांनी लावलेला आहे.
हं, बर बर.
त्याची एक अं, सव्वीसशे सत्तावीसशे झाड आहेत. मी म्हणत होती त्याला, पण त्यानं ऐकलं नाही, म्हणलं माझं मी करतो, कर म्हणलं तुझं.
हं. म्हणजे स्वतः करणे आणि कन्सल्टिंगला म्हणजे आपण माझं मार्गदर्शन घेणं आणि स्वतः करणं ह्यात बदल तुम्हाला जाणवलाय?
होय होय, शंभर टक्के फरक आहे हो.
हं.
असं नाही
बर बर. पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला कुठं आता तुमचा प्लॉट सगळीकडे सेम बसला आहे का कुठं खाली वरती झालाय?
नाही नाही सगळा सेम आहे. हा असा चारी कोपऱ्याने सेम आहे.
आणि मालाची क्वालिटी मार्केटमध्ये मागणीचं कसं काय काय आहे?
मार्केटमध्ये आता माझ्यापासून जी गाडी जात्या ती मार्केटला आता सुरुचीचा काय तर माल जातो बारा तेरा बॉक्स गेली होती माझ्या संग.
बर
त्याचा बाराने गेलाय आणि माझा बावीसने गेलाय.
बर बर बर.
बावीस अठरा ती काय मोठं आहे ती म्हटल्यावर ते आठ बॉक्स अठराने गेले ते. आणि एक नंबर जी स्पेशल होता तो बावीसने गेलाय आणि त्यांचा बाराने गेलाय.
हां, म्हणजे एवढा फरक आपण किलो मागे दहा रुपयानं फरक पडलाय क्वालिटीमुळं.
हा होय होय.
व्यापाऱ्याचं म्हणणं काय आहे आपल्या मालाबद्दल?
व्यापारी म्हणते एक नंबर प्लॉट आहे, अजून जरा आता सांभाळ म्हणा महिनाभर पावसाळ्यापर्यंत दर वाढणार.
बर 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 बर.
हम्म.
सध्याला म्हणजे आता कंडिशन प्रमाणे तुमचं पैसे चांगले होतील असं तुम्हाला वाटतंय?
आता मार्केटला मार्केटला विचारते ती सकाळी आज व्यापाऱ्याचा फोन आला होता, कधी माल काढताय बिले तुमचं नाव काढायला लागली मार्केटला.
बर बर बर. हे शेवटपर्यंत आपल्याला क्वालिटी अशीच टिकवायची आहे. तुम्ही शंभर टक्के आपण सांगतोय त्या नियोजनात जावा, कोणताही बदल करू नका.
हा मी मी बदल काय करत नाही, बदल व्हायचं काय दुकानदार करायला लागला तर मी तुम्हाला फोन करतो.
शंभर टक्के तुमच्या. बर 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 बर. खर्चाचं प्रमाण खरोखर म्हणजे कमी आहे. इतर शेतकऱ्यांना आपल्या मार्गदर्शनाबद्दल काय सांगशील?
नाही नाही एकदम कमी तंतोतंत बसले, कमी खर्चात प्लॉट एक नंबर आलाय.
बर बर. म्हणजे इतर शेतकऱ्यां इतर शेतकऱ्यांनी आपले मार्गदर्शन घ्यावे का स्वतःच्या पद्धतीने करावे?
फोटो टाकलेतच तुम्हाला. नाही नाही मार्गदर्शन घेतल्यावर शेतकऱ्याला कसं आहे माहित आहे, वीस हजाराचं जे काम होतंय शेतकऱ्याकडे ते दहा हजारात होणार.
हम्म हम्म. एवढा फरक पडणार आणि माल बी उत्पन्न वाढणार.
हो हो उत्पन्न बी वाढणार.
बर बर बर.
त्याला कसं आहे आता आपण या पोटाला आपण कसं खातो तसं त्याला तुम्ही त्याप्रमाणे त्याला घालताय ना, त्याप्रमाणे त्याची बॉडी वाढत्या असं मला म्हणायचं आहे.
हा बरोबर बरोबर बरोबर. तेच की म्हणजे फुलकळी माल शायनिंग बिनिंग आम्ही जे औषधाचं नियोजन देतोय ते औषधं तुम्हाला तुमच्या तिकडे मार्केटात मिळतात.
हो हो मिळते मिळते एक दोन मिळणार तर बाहेर आणतो कुठनं तर मग तुम्ही ॲडजस्ट.
पण म्हणजे औषधं मिळतात, काय अडचण नाही. जर इकडे तिकडे दोन तीन दुकानं फिरले की आपल्याला औषधं मिळतात.
हो मिळते औषध मिळते, एखादं दुसरं नाही मिळणार का मग फोन लावतो, तुम्ही ॲडजस्ट करता.
होय होय. शेतकरी मित्रांनो, आपण जे कन्सल्टिंग करतो, मार्गदर्शन करतो महाराष्ट्रभर करताना सगळीकडे आपण जे औषधं लिहून देतो ते औषधं सर्व भागात मिळतात, तीच औषधं आपण लिहून देतो. शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चात कसं वांगी पीक करता येईल ह्याच्याबद्दल आपण जे मार्गदर्शन करतो, शेतकऱ्यांना त्याची बोलकी प्रतिक्रिया आपल्याला दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाल्याचं कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्या कन्सल्टिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच. लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. आता मे महिन्यानंतर आता जे लागणी चालू होणार आहेत, पावसाळी लागणीचं बुकिंग चालू झालेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. मर्यादितच प्लॉट आपण कन्सल्टिंगला घेणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या आणि निश्चिंत राहा. धन्यवाद बेले साहेब मुलाखत दिल्याबद्दल.
ठीक आहे ठीक आहे. हां हो.
ओके.